नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तूप बनवण्यासाठी इथे मी 8 ते 10 दिवस दुधावरची मलई फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती. बघा, मस्त दाटसर झाली आहे. 8 दिवसामध्ये मलई छान मुरते, त्यामुळे याचं लोणी पण पटकन तयार होतं. सगळे साय मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हातानेच ही छानपैकी घुसळून घ्यायची. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने किंवा विस्करने सुद्धा घुसळून घेऊ शकता. सुरुवातीला ही अशी क्रीमसारखी पातळ होते. जसं जसं हाताने गोल फिरवत राहिलं तसं हे हळूहळू घट्ट व्हायला लागतं. आता हे हाताला चिटकत नाहीये, म्हणजे यामधून लोणी तयार व्हायला लागलंय. बघा, अजून थोडा वेळ असंच फिरवून घेतलं की यामधून लोणी आणि ताक सेपरेट व्हायला लागतं. यामध्ये मी अजून पाणी घातलं नाहीये, पातळ पाण्यासारखं आहे ते यामधलं ताक आहे. यातील लोण्याचा असा मस्त गोळा करून घ्यायचा. सगळं ताक आणि लोणी मी सेपरेट करून घेतलंय. या ताकाची तुम्ही कढी बनवू शकता. ताकाच्या बऱ्याच रेसिपी पण बनवता येतात किंवा हे असंच साखर किंवा मीठ, जिरा पावडर घालून पिल्लं तरी छान लागतं. ताक फेकून द्यायचं नाही. आता हे लोणी स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत लोण्यामधून पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत लोणी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. बघा किती मस्त लोण्याचा गोळा तयार झालाय. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे लोणी गॅसवर तूप बनवण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा, हळूहळू हे मेल्ट होत जातं. याचं पूर्ण तेलासारखं ट्रान्सपरंट तूप बनेपर्यंत हे गॅसवर शिजवून घ्यायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. बघा, याचं तूप तयार झालंय. तुम्हाला हे तेलासारखं दिसत असेल. अशा प्रकारे तेलासारखं पाण्यासारखं दिसायला लागलं की गॅस बंद करून घ्यायचा आणि आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर तूप गाळून घ्यायचं. हा जो खाली गाळ आहे त्याला आम्ही बेरी म्हणतो, ती गाळून घ्यायची. ही बेरीसुद्धा साखर घालून खायला छान लागते. काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये सगळं तूप गाळून घ्यायचं. बघा, मस्त घरच्या घरी साजूक तूप तयार झालंय. पूर्ण थंड झाल्यानंतर हे छान दाटसर आणि रवाळ होतं. म्हैशीच्या दुधाची साय असेल तर असं पांढरं शुभ्र तूप तयार होतं आणि गाईच्या दुधाचं तूप बनवलं तर ते पिवळसर होतं. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.